हो हो. ए आंघोळ चालेल. आराध्य राहू दे. हा. काय का बरं?
बघ स्ट्रॉबेरी वाले.
असं बघ टाइमपास नाही होत. श्री स्वामी समर्थ.
आई ते खाल्यावर मी त्यांना असं करते.
नको तसं. श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नाही नाही, लयच भारी वास सुटला ग.
पिंक कलर ते बघ.
नको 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 नको. मागू मागू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दिसलाय का?
हा दिसलाय का साईड? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, channel Like करा, share करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Want to take this, sir. Finish not over. How do this much?
Ashwini Somoshi या चॅनल comedy video असतात, नक्की जाऊन
I don't want to.
नाही पायरी बसून खाऊ.
बघा.
Nothing laugh and eat. Come on.
Video कसे वाटतात ते अरे ते प्लास्टिकचं जाईल ना तोंडात.
It don't want
हाय Rana भाऊ.
शुभम भाऊ हाय, राणा भाऊ हाय.
हाय शुभ भाऊ नमस्कार. राणा भाऊ नमस्कार. लाईक लाईक धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बरंच वेळेस आलेलं आहे हा मला वाटतं शुभ. त्याची कॉमेंट्स असतात.
I I did you want to cut
Shivaji दादा हाय.
हाय शिवाजी दादा हाय. श्री स्वामी समर्थ.
सिंगल बॉय हॅलो ताई, मी आलो. या या या, सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलवर.
साक्षी जाधव, राणा दादा मी केलं पहिलं लाईक.
हो.
साक्षीताई, साक्षीताई आज पहिल्यांदाच आलेले आहेत.
I करून दे कट करून.
साक्षीताई कुठून आहात? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
स्वामी समर्थ साक्षीताई.
साक्षीताई आपलं चॅनल आहे का?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
शुभमला ब्लॉक ब्लॉक करा, हलकट लोक काही पण बोलतात. हो हो, ब्लॉक केलं दादा,
ब्लॉक केलंय त्याला, ब्लॉक करून टाकले त्याला दादा.
ब्लॉक केलं, ब्लॉक केलं. सिंगल बॉयज जेवण काय बनवलं आहे ताई?
जेवण डाळ भात बनवला होता, फ्लावरची भाजी, चपाती बनवली आहोत, बनवली आहे.
साक्षी जाधव ताई म्हणतात हाय ताई, मी नवीन आहे. हो हो ताई, तुम्ही नवीन आहात.
हो, तुम्ही नवीन आहात, कुठून आहात ताई ताई तुम्ही?
चॅनल आहे का तुमचं?
मी बघितलं होतं कोणाच्या तरी लाईव्हला तुम्हाला साक्षी ताई, साक्षी जाधव, मला वाटतं मला उज्ज्वला ताईंच्या चॅनलवर बघितलं होतं असं मला वाटतंय बरं का.
राणा दादा यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
सर्वांनी सपोर्ट करा. हो, कृष्णा भाऊ म्हणतात हाय ताई, हाय श्री स्वामी समर्थ, नमस्कार कृष्णा दादा.
कृष्णा भाऊ म्हणतात हाय ताई.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
साक्षी ताई म्हणतात राणा दादा साष्टांग दंडवत नमस्कार.
नमस्कार नमस्कार साक्षी ताई, तुम्ही
केलं लाईक. लाईक पहिलं, खोट्या बोलता तुम्ही. होय, चालतंय चालतंय.
दोघांनी संगच दाबले असेल, दोघांना पण म्हणजे कळलं नसेल.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि हो हो दादा, जेवण झालंय आणि बसलो आहे तुमच्याशी गप्पा मारत.
कृष्णा दादा म्हणतात जेवण झालं का ताई?
जेवण झालंय, त्यांना नाईटला यायचं आहे.
राणा दादा म्हणतात साक्षी ताई काय जेवण केलं का?
साक्षी ताई काय, साक्षी ताई तुम्ही काय बनवलं जेवायला नक्की सांगा. आणि कुठून आहात ताई तुम्ही? साक्षी ताई कुठून आहात तुम्ही? लाईक एकच दिसतंय, पण भांडणं करताय दोघंही, पण लाईक एकच दिसतंय.
हे कोण बाजूने करतोय?
राणा दादा राणा दादा साक्षीताई लाईक एकच दिसत आहे आम्हाला स्क्रीनवरती.
हो,
आता कोण खोटं बोलतंय सांगा.
पाणी पिऊ का?
Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
पाणी पिऊ का?
नवीन असेल
नाही नाही, लगेच नाही.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सिंगल बॉय म्हणतात साक्षी कुठून आहेस तू? साक्षीताई कुठून आहात म्हणतात, सांगा तुम्ही.
साक्षी ताई कुठून आहात तुम्ही?
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब
बाबी आपली लिपस्टिक पुसून टाकतोय.
भांडणं करत.
करा. भांडण करायला मजा येते. हो हो, मजेचं भांडण असेल तर भांडण करायला मजा येते.
हो हो हो, चालतंय चालतंय.
हो का? बाबी क्लीन करायची का?
कृष्णा दादा म्हणतात ताई कुठून आहेत तुम्ही? दादा आम्ही कर्नाटकवरून आहोत, मेंगलोरवरून,
कर्नाटक बोलत आहोत.
नाही क्लीन.
पण पुणे जिल्हा आमचा पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका, महाराष्ट्राचे आहोत आम्ही. एका महाराष्ट्रीयन मराठी जोडीला असा सपोर्ट करून पुढं न्या.
हरकत नाही, सपोर्ट करत राहा.
कर्नाटकहून बोलत आहोत.
झालं का सर्वांचं जेवण?
तसे आमचे गाव जुन्नर आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दादा ताई, साक्षी ताई गेलेत का? साक्षी ताई
राणा दादा म्हणतात सिंगल बॉय ताई बोला बाबा साक्षी ताईला.
हो बरोबर आहे. हा दादा, मी ते पहिली कॉमेंट्स केली त्यांनी, तेच मी बोलणार होते.
साक्षी ताई मी नाही खोटं बोलत राणा दादा. ओके ओके ताई, चला तुमचं पल पहिलं लाईव्ह आलं, धन्य लाईक आलं, धन्यवाद.
चालते. हो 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 का, मी आलो होतो.
कृष्णा दादा म्हणतात हो का, मी आलो होतो गाणगापूरला. अरे वा, श्री गुरुदेव दत्त दादा, कधी गेलते तुम्ही गाणगापूरला?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला नवीन असेल तर नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नाही नाही दादा, तुम्ही पण नाही बोलत आहे खोटं, तुम्ही पण नाही बोलत आहे. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
नाही दिसत नाही.
तर मागच्या हप्त्यात काय माग हो हो तुम्ही जाऊन आल्या मागच्या हप्त्यात, हो का? चालते चालते. आमची खूप इच्छा आहे जायची गाणगापूरला. बघू आता गावाला आल्यावर काय होतं, काय होतं ते बघू नक्कीच आता गावाला आल्यानंतर. राणा दादा नाही, तुम्ही खोटं नाही बोलत. हो दिसतात दिसतात, दोघांनी लाईक केलंय, धन्यवाद धन्यवाद. नाही ओ दादा, नाही दादा, तुम्हाला त्या खोटं नाही बोलल्या. <clears throat> नाही तुम्हाला नाही खोटं बोलल्या त्या. दोघा दोघांनी लाईक केले, धन्यवाद. मी मस्करी तर मस्करी नाही बाबा.
साक्षीताई हसताय ते.
हो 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 हो.
कृष्णा दादा म्हणतात बाकी काय ताई?
बाकी काही नाही, बाकी काहीच नाही. बाकी म्हणजे
सिंगल बॉय म्हणतात हा ना माहिती आहे मला.
काय हाय हा ना माहिती आहे.
मला म्हणा.
कोणाला हाणायचं सिंगल बॉय. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात. ए गरम होतं बाळा त्यांनी, होतं गरम त्यांनी. इथं असं तिकडं तिकडं नवीन असं तिथे बघ बघ.
जा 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 तिकडे.
साक्षीताई कशा आहात तुम्ही?
साक्षीताई, साक्षीताई कशा आहात तुम्ही? नक्की नाही ग, ओईला सांगा हे बघ गरम होतं ना. Ashwini somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ताई तुमचं खूप ऊन आहे. हो हो, आमच्याकडे खूप ऊन आहे.
रवींद्र दादा.
आमच्याकडे भरपूर सगळीकडेच ऊन आहे, भरपूर ऊन भरपूर आहे.
हॅलो. हाँ, वो आए क्या गोडाउन में?
ऊन सगळीकडेच आहे. सर्वांनी सगळ्यांची काळजी घ्या.
और वो गुड्डू जॉइंट फिटिंग का सामान लाया होगा तो उसमें पिकअप में डाला है क्या किसी को?
तुम्ही सांगितली होती का? सिंगल बॉय का बोला बाबा, काय बोलणार आता ते. अं, मी मस्त, तुम्ही? अं, साक्षीताई म्हणताय मी मस्त आहे.
हाँ, जॉइंट फिटिंग.
तुम्ही कशा? आम्ही पण मस्त आहे, आम्ही पण मस्त आहे, आम्ही मस्त आहे. आणि राणा दादाही मस्तच असणार आहे ना?
उसको जेट का भी बोला है कि उधर जाके कुछ ले आओ, ये करो, वो करो, कुछ
राणा दादा कस काय? काय आम्ही पण मस्त आहोत, तुम्ही पण मस्तच असाल असे मला असं वाटतंय. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. धन्यवाद धन्यवाद. आमचे व्हिडिओ बघत असता तर खूप छान आहे का?
नहीं,
धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा.
आए घालून कपडे घालून पॅन्ट कपडे घालून.
थोडं कमी आहे, थोडं कमी आहे. हो का? हा हा, चालतंय चाल. नाशिकला थोडं कमी ऊन कमी असतं का? असं असं चालतंय. इकडे भरपूर ऊन आहे, गरम भरपूर.
रवींद्र दादा नमस्कार.
आमच्याकडे ऊन नाही, पावसाळा आहे.
सुरेखाताई, श्री स्वामी समर्थ सर्वांना.
हो का? राणा दादा म्हणते आमच्याकडे ऊन नाही, पावसाळा चालू आहे. हो का? नाही, पाऊस आता झालाय वाटतं ना, मध्ये मध्ये पाऊस गाव चालू आहे.
अवकाळी पाऊस.
हो, अवकाळी पाऊस म्हणतात. सुरेखाताई श्री स्वामी समर्थ सर्वांना म्हणताय. सर्वांना श्री स्वामी समर्थ युट्यूब फॅमिलीला सांगताय. माझी मोठी बहीण आहे सुरेखा नाईकवाडी. सुरेखा नाईकवाडी माझी मोठी बहीण आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणते. अं, सुरेखाताई नमस्कार. सुरेखाताई तुम्हाला राणा दादा नमस्कार घालताय. राणा दादा तुम्हाला नमस्कार घालताय. असा सपोर्ट करत राहा. Ashwini somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हे धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. नमस्कार दादा. राणा दादा तुम्हाला माझी बहीण नमस्कार घालते.
सॉक्स आणून
नमस्कार करते ना, सपोर्ट करा सर्वांनी. हो, राणा दादाचाही चॅनल आहे, त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा,
पैसे दाखव.
त्यांनाही सर्वांनी सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हेच नाव आहे का त्यांचं? राणा सुरेखा ताई व
सुरेखा ताईचं चॅनल आहे का?
नाही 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 त्यांचं नाही चॅनल.
रुपेश दादा आलेले आहेत. नमस्कार ताई.
रुपेश दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
रुपेश दादांनी लई दिवसांनी आगमन केलं.
संपला
बाळा सॉक्स आणणार आहे.
रुपेश दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भरपूर दिवसांनी आलात, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि राणा दादा, सुरेखा ताईंचं चॅनल नाहीये. गावाले नमस्कार. हो गावाले नमस्कार, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण? जेवण झाले का? लाईक डन, धन्यवाद.
तुम्हाला घेऊन
लाईक केले, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. रुपेश दादा जेवण झालंय का? राणा दादा जेवण झाले का तुमचं?
बॉटल भरून देऊया.
कृष्ण दादा जेवण झाले का तुमचं सर्वांचं?
तुम्हाला तहान लागल्यावर तुम्ही काय प्यायते?
एक ते पाणी असतं.
बॉटल बॉटल आहे तिथं बघा.
सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अरे
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. झाले का सर्वांचे जेवण? सॉक्स घालू दे ना बाळा.
झोका तुम्ही झोका. ए
कशाला?
ती बघ केस विचार, तिला कंटाळा येतो ते.
गाववाले नमस्कार, नमस्कार
ते सगळं कोणी कापलं?
नमस्कार
नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार.
आई कापू राहिली.
सुरेखा ताई नमस्कार.
तोच आपलं.
ताई माई अक्का विचार करा पक्का.
अश्विनी
अश्विनी सोमोशीच्या चॅनलला.
मध्यापका मध्य
कृष्णा भाऊ हो ताई, जेवण झालं का तुमचं? झालं का? हो हो आमचं झालं, तुमचं झालं का?
तुमचं झालं? आमचं झालंय दादा जेवण.
मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं.
नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात.
चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
म्हणजे
असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi चॅनल. ए आवाज कमी कर. काय चाललंय बाकीचं बाकीच्यांचं? सर्वांना शुभरात्री. नक्की आमचे व्हिडिओ जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा नक्की. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.
बाय सर्वांना, शुभरात्री. घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा.
नमस्कार.
घ्या काळजी. बाय सर्वांना, बाय बाय.